सर्वसामान्य जनतेचा आवाज तळमळीने मांडणारे लोकशाही महाराष्ट्र न्यूजच्या भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री बाबासाहेब माळी, संचालक, सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती, चेअरमन, श्री दत्तनागरी सहकारी पतसंस्था डफळापूर व कट्टर समर्थक जतचे माजी आमदार विक्रमसिंह दादा सावंत व सर्व पदाधिकारी व कर्मचारी, दत्त नागरी पतसंस्था डफळापूर. आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. विकसित भारत देश 21व्या शतकाकडे वाटचाल करत असतानाही लोकांमध्ये अद्याप अंधश्रद्धा टिकून आहे. डफळापूर तालुका जत येथे वाळलेल्या बाभळीच्या झाडावर अंधश्रद्धेचा प्रकार केल्याचे निदर्शनास आले. या प्रकाराने डफळापूरमध्ये एकच खळबळ उडाली. डफळापूर गावापासून 3 किलोमीटर अंतरावर मिरवाड रस्त्यालगत श्री मरगुबाई मंदिरालगत संजय नाथ यांच्या मळ्यात बाभळीच्या झाडाला 3 ठिकाणी लोखंडी दाबण, त्यावर वेगवेगळ्या रंगाच्या बाहुल्या दोऱ्याच्या साहाय्याने आवळल्या होत्या. त्याचबरोबर लिंबू दाबणात घुसवलेले होते.
देश 21व्या शतकात जात असताना आजही अंधश्रद्धा टिकून आहे. याचंच एक उदाहरण म्हणजे डफळापूरमध्ये, डफळापूर गावापासून एक 2 ते 3 किलोमीटर अंतरावर मरगुबाईच्या मंदिराजवळ वाळलेल्या बाबळीच्या झाडाला एक 3 डाबण, बाहुल्या, लिंबू व बिबा असं असलेलं जादू टोना करून त्या बाबळीच्या झाडामध्ये लावलेलं आहे. या गोष्टीचा पहिल्यांदा मी निषेध करतो. हे लोकांना भीती घालायचं कारण आहे. यापासून काही निष्पन्न होत नाही, तरीही असल्या जादू टोण्या जे करतात त्यांच्यावर कडकशी कडक कारवाई झाली पाहिजे, असे थांबलं पाहिजे.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.